नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा बाजारभाव. महाराष्ट्रातील अमरावती असेल, अकोला असेल, नागपूर असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, उमरेड असेल, मलकापूर असेल, दुधनी असेल, हिंगणघाट असेल, हिंगोली असेल, आज सर्वाधिक बाजारभाव जो मिळाला आहे गंगापूर या ठिकाणी 6900 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तुरीचे बाजारभाव वाढायला पाहिजे होते, तरी ती बाजारभाव वाढ न होता कमी होत आहे. याचं महत्त्वाचे कारण कोणते आहे याविषयी सविस्तर चर्चा करूया. तसेच तूर या सीझनमध्ये किती बाजारभाव असेल, सध्या तुरीचे काय दर आहे, महाराष्ट्राच्या बाहेर तुरीला कसे वातावरण आहे याविषयी सविस्तर चर्चा करूया. बघा, गेल्या काही दिवसापासून तुरीचे बाजारभाव 60 रुपये ते 70 रुपये किलोमध्ये स्थिर असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. चला तर सविस्तर चर्चा करूया महत्त्वाच्या मार्केटमधील बाजारभावाविषयी. अकोला मार्केट 1137 क्विंटल अवकल्ले 6000 ते 6800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला तूर मार्केटचा आजचा दर 60 ते 68 रुपये आपल्याला दिसत आहे. यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे या ठिकाणचा आपल्याला बाजारभाव बघायचा आहे. सावनेर मार्केट 420 क्विंटल अवकल्ले 6100 ते 6780 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सावनेर शहरामध्ये सरासरी दर 61 ते 67.8 रुपये आहे. त्यानंतर कारंजा 1254 क्विंटल अवकल्ले 5900 ते 6890 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कारंजा शहरामध्ये सरासरी दर 59 ते 69 रुपये आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट अमरावती मार्केट 3630 क्विंटल अवकल्ले 6100 ते 6751 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये आहे. सरासरी दर आहे 61 ते 67.5 रुपये. लातूर 2632 क्विंटल अवकल्ले 5500 ते 6840 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर शहरामध्ये सरासरी दर 55 ते 68.4 रुपये आहे. मलकापूर 2030 क्विंटल अवकल्ले 5700 ते 6760 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मलकापूर शहरामध्ये आहे. सरासरी दर 57 ते 67.6 रुपये आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा बाजारभाव दोंडाई 5400, कारंजा 6600 ते 6700, लातूर 6700 6800, गंगापूर 6900 रुपये काळी तूर आजचा बाजारभाव आहे. धुळे 5900, अमरावती 6400 ते 6600, यवतमाळ 6200 6300, लातूर 6600 ते 6700 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहेत. त्याचप्रमाणे इतर ठिकाणी मालेगाव 5600 ते 6500, दिग्रस 6500 6600, गंगाखेड 6200 6300, निलंगा 6400 ते 6600, चाकूर 4200 6200 ते 6400, दिग्रस मलकापूर 6500 ते 6700 6800 रुपये, चिखली 6300 6400 6500 रुपये प्रति क्विंटलपर्यंत बाजारभाव आहेत. औरस शहाजानी 6400 6500, बुलढाणा 6200 6500, सिंधी सेलू 6300 6500, तसेच बीड 6300 ते 6400 500 रुपये, शेवगाव 6200 6600. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी 6000 ते 7000च्या घरात बाजारभाव आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.